नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक नक्की करा, शेअर पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा मंडळी. तर मंडळी, सध्या राज्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न वावरतोय, तो म्हणजे मुंबईचा महापौर हा मराठी माणूस होणार की नाही. त्यामुळे ठाकरे गटाने तर निश्चितपणे सांगितले आहे की जर आमचं सरकार लागलं, महापौर आमचाच होणार, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. परवा 3 जानेवारी 2026 रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा मुंबईमध्ये पार पडली. महायुतीची मोठी सभा तिथे झाली आणि त्यानंतर त्यांनी भर सभेमध्ये सांगितले की सध्या एक प्रश्न हा सारखा विचारला जात आहे आणि तो प्रश्न म्हणजे मुंबईचा महापौर हा मराठी माणूस होणार की नाही. तर त्यावर देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की मुंबईचा महापौर हा महायुतीचाच होणार, मुंबईचा महापौर हा हिंदूच होणार व मुंबईचा महापौर हा मराठीच होणार, असं जाहीरपणे देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सभेमध्ये सांगितलं. मात्र यावरती अजून संजय राऊत यांनी काही प्रतिक्रिया दिली नाहीत. सोबत अजून ठाकरे गटातले काही नेते आहेत, त्यांनी देखील काही प्रतिक्रिया दिलेली नाहीत. त्यामुळे त्यानंतर त्यांनी भर सभेमध्ये संजय राऊत यांच्यावरती देखील टीका केली. सोबत आदित्य ठाकरे व एमआयएमचे माजी आमदार वारिस पठाण यांच्यावर देखील त्यांनी टीका केली. देवेंद्र फडणवीस यांनी बाकी पण महत्त्वाचे मुद्दे आपल्या सभेमध्ये मांडले. त्यामध्ये मुंबईचा विकास, मुंबईची लोकल ट्रेन, मेट्रो, त्यानंतर डेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स या संदर्भात अनेक महत्त्वाचे मुद्दे त्यांनी आपल्या सभेमध्ये मांडले. त्यामुळे 15 तारखेला मतमोजणी, मतदान, 16 तारखेला मतमोजणी, त्यानंतर ही उत्सुकता पूर्ण देशामध्ये आहे की आता मुंबईचा महापौर हा कोण होणार, महायुतीचा होणार की ठाकरे गटाचा होणार, हे बघणं सुद्धा खूप म्हणजे खूप उत्सुकतेचं असणार. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.